संध्याकाळी 7च्या सुमारास बाळ येण्याची चाहूल लागली आणि तसा मी ओटीपुढे कान देऊन आणि डोळे विस्फारून एरझाऱ्या मारू लागलो. 7:38 वाजता बाळाच्या रडण्याचा आवाज आला आणि मी बाळाच्या स्वागतासाठी ओटीच्या बाहेर सज्ज झालो. रात्रीच्या शांततेत बाळाच्या रडण्याचा आवाज संपूर्ण हॉस्पिटल दणाणून सोडत होता. 8 वाजले तरी ओटीतून बाळाच्या आवाजाशिवाय काहीच येत नव्हतं. बाळ इतकं का रडतंय? बायको व्यवस्थित आहे ना? ती आहे की तो आहे? त्यांना बाहेर आणायला इतका वेळ का लागतोय? असे एक ना अनेक प्रश्न डोक्यात सुरू होते. इतक्यात ओटीचा दरवाजा उघडला आणि बायकोला बाहेर आणण्यात आलं. बायकोला बघून जीव भांड्यात पडला. प्रसूती सिझेरियन झाली आणि एका गोंडस परीचं आगमन झाल्याचं कळलं. मला नाचावं की उड्या माराव्या तेच कळत नव्हतं. परीचं रडणं काही थांबत नव्हतं आणि अजूनही ती ओटीतच होती, त्यामुळे जीव कासावीस होत होता. पुढची 5 मिनिटे एकदम सगळं थांबल्यासारखं झालं. शेवटी परी दुपट्यात गुंडाळून बाहेर आली, पण तिचं रडणं काही थांबत नव्हतं. जा पप्पाकडं म्हणत नर्सने परीला माझ्या हातात ठेवलं. त्या इवल्याशा जीवाला पहिल्यांदा हातात घेतल्याचा आनंद शब्दात व्यक्त करता येत नव्हता. माझ्या तोंडातून फक्त दोनच शब्द बाहेर पडले, ये पिल्लू. ती पोटात असताना जेव्हा केव्हा मी घरी असेल तेव्हा ती हालचाल करायची तेव्हा मी फक्त हेच बोलायचो, ये पिल्लू, काय चाललंय? मी तुझा बाबा बोलतोय. मजेत ना? तुझी आई थोडी वेडी आहे, तिचं काही नाही ऐकायचं, माझं ऐकायचं. आणि काय आश्चर्य, इतका वेळ जीवाच्या आकांताने रडणारी माझी लेक चक्क शांत झाली. आणि माझ्याकडे एकटक बघायला लागली. जणू तिला मला पाहायची घाईच झाली होती. आता ती शांत झाली होती आणि माझ्या डोळ्यात पाणी. साक्षात्कार यालाच म्हणतात बहुतेक. आजही ते दोन शब्द तिच्यासाठी आधार आहेत आणि माझ्यासाठी माझा उद्धार. त्यामुळे मिशिंदीचे ते वाक्य. आकाशातला परमेश्वर अवचितपणे कधीतरी आपल्यावर प्रसन्न होतो आणि 27 नक्षत्रांपैकी एक नक्षत्र आपल्या ओंजळीत अलगद टाकतो. लोक त्याला आपली मुलगी मानतात.